काय करायचं चालू आहे?
पूजा, पाडव्याची पूजा करायची ना का? गाडीची आपली एवढी गाडी पैसे कमवती म्हणल्यावर आपल्याला खाऊ पिऊ घालते म्हणल्यावर तिची पूजा करायची ना का?
पूजा केव्हा करायची? 12 वाजून गेल्यावर करायची का 12च्या अगोदर?
आपल्या मग काम आहे होय, आपल्या मग काम आहे. ती गाडी पाणी वाटून येणार, मग तिथनं पूजा करायची.
सकाळ सकाळ करायची असती पूजा.
आमची उशीर असते निवांत, गडबडीत गडबडीत नसते.
12 वाजून गेली यांची पूजा चालू आहे.
12 वाजून गेले ते ना.
हम्म.
मग बस झालं ना.
देवाची रांगोळी काय करते देवा?
तुला काय दिसतंय दिव्या, काय करत असेल?
नीट काढ, नीट नीट. हो, इकडं भरलं नाही. हो, नीट भर नीट.
बरं आला असतो तिथे आता म्हणजे.
सांगायला. तर तुम्हा सगळ्यांना दिवाळी पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर आपली चालू आहे पाडव्याची आपली मस्तपैकी गाड्या बिड्या पूजायच्या. अशा दोन गाड्या लावल्या छान छान. होय.
हम्म.
आणि
काढ जरा आता.
थांबा. आणि ह्यांचं काय चालू आहे? स्वस्तिक काढायचं चालू आहे. बा स्वस्तिक कसं काढते ते.
भारी.
हा, तसं काढायचं असते.
झाली का दिव्या रांगोळी काढून?
दे चालू आहे रांगोळी काढायला.
तर कमेंट करून सांगा कसली रांगोळी काढली आहे.
आमच्या दिव्यानं काढली बा.
हम्म.
ती बी दोघा त्या छापनं काढली हो.
हा, हातानं नाही काढली, तिकडं छापा आहे त्या छापानं काढली या.
छापानं काढली.
ती कलर बिलर दिव्यानं भरलं ते.
आमचा दाद्या काय करतोय?
फटाकड्या उडवतोय.
फटाकडे उडवायचे त्याला. आमची लक्ष्मी काय लक्ष्मी.
लक्ष्मीपूजन झाली का काल?
लक्ष्मी पूजन झालं की कालचा व्हिडिओ टाकला का आपण?
आज टाकू की.
तर ती दाद्याची गाडी आहे छोटी आणि तिची पूजा चालू आहे.
हम्म.
दाद्याच पळवतोय तिला.
चालू आहे आमच्या गाडीची पूजा.
नारळ बिरळ ठेवा की.
नारळ होय.
हम्म?
फोडते ना पप्पा मग.
नारळ फोडायचं आणि आता ह्या गाडीची करा.
ह्याच्यावर पप्पाने 5 टिपकं दिलं ना का?
देव्याची झाली रांगोळ काढून. तर रांगोळ कशी काढली या? हात काढ ग तिथे. कमेंट करून सांगा रांगोळ कशी काढली दिव्यानं आमच्या.
फोडला का नारळ?
फोडला की.
ठेवा. पाणी प्या आधी. <laughs> येत आहे का
काय?
पाणी?
संपलं.
ठेवा नारळ. चला उडवा फटाकडे उडवा. चला पूजा झाली आपली.
काय मुशी मवाळी.
दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी. हा आणलं यांनी बाहेर आटोम बॉम्ब बिटोम बॉम्ब उडवायला धडधड आपली.
एक आयटम पाहिजे.
हा
आयटम बॉम्ब.
ही काय येत आहे बॉम्ब?
आहे ना मग, इथं आहे ना. मी काय म्हणलं मग?
आयटम म्हणलं का? एक आयटम पाहिजे म्हणलं.
Item bomb.
पप्पा, कोण तुम्ही आयटम बॉम्ब म्हणला, पण इथं नुसता बॉम्ब, आयटम कुठं आहे?
आयटम आयटम
आयटम कुठं?
आयटम बघावं लागेल कुठं आहे.
होय की आयटम बघताय.
बॉम्ब बॉम्ब
इथला ही बॉम्ब आहे ना, ही एक हाय हीच ऐपला म्हणायचा हाय आयटम.
आयटम मग इथं आहे.
काय हाय म्हणायचं?
बॉम्ब.
हा ती बॉम्ब आणि इकडे ही आयटम, एकच आयटम राहणार, दुसरे आयटम नाही येणार.
तिथं बॉम्ब आणि आयटम.
तर हे आपलं उडवायला लागलं आपलं गाडीची पूजा झाल्यानंतर मस्तपैकी. तर नारळ द्या खायला. भूक लागली काय?
मग काय झालं?
आपला गणेश तिकडे लावायला लागला आयटम बॉम्ब.
नुसते आयटम नाही, ती बॉम्ब लावायला लागला, आयटम नाही ती.
नुसती आयटम काय?
हम्म.
उडव. वर ठेव, वर झाडावर.
हा?
झाडावर ठेव हा.
अरे सुंदर सुंदर सुंदर.
दादाचा उरला पण दीदीचा उरला नाही.
तोच काय नाही.
हे काय असलं आयटम बमच?
तोच काय नाही.
उसका बॉम्ब झाला ती.
तर चला, आपल्या इथे उडवायला चालू झाले.
मला वाटच काढायची नाही, ह्याची वाट लावायची का म्हणून भीती वाटते.
हाय हाय, पेटव जा जरा पेटव.
तर आमचे व्हिडिओ आवडत असलं तर लाईक करा, शेअर करत जावा,
कमेंट करा.
फॉलो तेवढं करत जावा भरपूर जण.
दादा एवढं जाऊ बघ, आता राहू दे माझी मला.
चला, bye bye.
Bye bye, tata
bye.
Bye bye.
tata.
सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा पाडव्याच्या.
दे जा मला एक उडवा.